तर चला तुम्हाला दाखवून आणलं बरं का फिरून सगळं, काय काय कर आणलंय, कसं कसं काम चाललंय, कोणचं काम बंद पडलेलं आहे ते पण सांगितलं. आता इटावाल्याकडे गेलतो आम्ही. इटावाल्यानं काय म्हणलं माहिती आहे का, म्हणलं आज काय नाही आहे इटा, दोन दिवसांनी मिळतील. तर मग म्हणलं चला दोन दिवसांनी. तर मग आता हे काम खुटलं ना आपलं घरातलं स्वयंपाकाचं, जे आपण सकाळ सकाळ स्वयंपाक करतो ते काम खुटलं, ते काम राहिलं मग आपलं. मग आता स्वयंपाक आणि तुम्हाला सगळं फिरून दाखवलंय, कसं वाटतंय ते पण सांगा बरं का. आणि आहे ना अजून काय असेल पुढं थोडंफार तर ते दाखवाल, नाही दाखवलं तर मग हे व्हिडिओ अपलोड करेल मी. हाय बघा चला आता झालेलं आहे. आपण काय नाही आज डाळ भात बनवलेला आहे नुसता. या सगळ्यांनी डाळ भात खायला. चला शुभ दुपार, या मस्तपैकी जेवायला. हे बघा भात बनवलेला आहे, डाळ बनवलेली आहे आणि तिकडं पण दिलेले आहे. ते मस्त मिस्त्री जेवाय बसले ना, मिस्त्री मजदूर, त्यांना पण दिले बरं का जेवण. आणि आम्ही पण घेतलेलं आहे. बघा हा का रिशो रोहन दोघं पण बसलेले आहेत. हाय कर दे.
हाय, या जेवायला.
हाय, या जेवायला सगळेजण.
आज संडे आहे ना, त्या संडेमुळं पोरांना केलेलं आहे बघा. संडेमुळं आज फक्त डाळ आणि भात, भेळ सुद्धा आहे बरं का.
चम्मच.
ले चमचा. तर कसं वाटतंय आजचं जेवण आपलं, जसं पण असेल तसं.
छान बनलं.
या सगळ्यांनी ह्या का जेवायला गरमागरम अगदी डाळ चावळ. काय करायचं आता, हे काम चाललंय म्हणल्यावर आता जसं असेल तसं. ह्या का रोटी पण आहे बरं का, शिळी शिळी आहे आपली, हा पण आहे काम चालतंय आपलं. तर चला तिकडे बसल्यात बरं का सगळे मिस्त्री, ते बाहेर बसलेले आहेत तिकडे जेवायला.
एकच नंबर.
हां काय
एकच नंबर.
छान झालंय म्हणतोय. नमक नमक ठीक आहे,
हम्म.
मस्त बनलंय सगळं.
नमक ठीक आहे.
हा.
चला या तुम्ही पण जेवायला. चला आता करतो आम्ही पण श्री गणेशा. जेवण झालं की मग अजून कामं आहेत, चालूच असतात ते तर है ना. तर चला आता, तर चला आता मस्तपैकी गरमागरम चार वाजताचा चहा चाललाय बनवायचा मजदूर मिस्त्री लोकांचा. बेलदार लोक आहेत ना आपल्याकडे, ते त्यांच्यासाठी चहा. या तुम्ही पण मस्त चहा प्यायला. चहा आता बनवते आणि देते, दाखवते पुढं अजून. चला बघा मस्तपैकी चहा बनवलेला आहे. हा हे बघा मस्त मोठं हे भरून बनवलंय. आता ह्याच्या सगळ्यात टाकणार आहे मी चहा. चला हे बघा चहा आणि रस हा दिलेला आहे चहा ह्यांना. ह्यात मासे नाहीत पडावं म्हणजे झालं.
हो का, आता यायला लागले चहा घ्यायला. लय माशा, माशाने एक लय त्रास दिलाय. हो का, असं झाकून ठेवला का चहा. आजा बेटी आजा, बस हो जाएगी चाय तेरी.
नहीं बहुत है, थोड़ा कम कर।
वहाँ वो ले लेंगे, कोई सा कोई सा ले लेगा.
आपने ले लो। नहीं आप भी ले लो उसमें से चाय आपने ले ली, ले लो।
ले देख, बस बस बस,
आंटी अब टोस्ट भी मत लेना और ले लो, ये मत लो वापस।
ज्यादा बोलना मत ना.
नहीं आंटी
<laughs> चल बस बस हो जाएगी.
और ले लो ना यार।
है पागल सी. चल चलो, चाय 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 चाय. और ये फिर मत कहिए तू, ठीक है.
दिया दिया नहीं के हम खुला जा
ये रस भी मत ले आओ पागल सी,
दिया बाजा
आंटी मुसीबत आंटी एक एक गिनती करो तो एक एक रुपया काम आते
तेरे से फालतू कुछ नहीं है. खा ले. नहीं नहीं चुप, चाय ले लो. सर ही हिला बघा, हिला बघा, हे कशी करते. हा का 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 हा का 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 लाल झाली पार.
नहीं।
आज उन्हात काम करून लाल लाल लाल. चला, ही वीस में मक्खी ना पड जा बस. चला आता त्यांना चहा दिलाय. रिशू उसमें के मैं थाली दे ढक दी रे भाई, चहा में रे चहा पीनी है ऋषी. चहामध्ये ना माशा पडायची भीती वाटते. हो बघा चहा बाहेर गेला, आता अजून एवढा आहे. ढक्कन का ला, रुक जा मैं दूंगी.
मक्खी ना पड़े उन लोग का देखे आऊँ ना, देखे आऊँ उन लोग का
हाँ ले, सबका ढक दिए वो चाय दिया बस. अब ऊपर ऊपर तेव्हा आता वरती जाते बघा चहा द्यायला. रुक जा, मेरा हाथ में पकड़ा.
नहीं चढ़ जाऊँ, छोड़ो छोड़ो तो मैं लेके चढ़।
चढ़ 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 तू चढ़ पहले. नहीं नहीं वहां तक तो चली जा. और चढ़ और चढ़, मेरा हाथ जितना जाएगा उतना
अब फिर नहीं ज्यादा चढ़ता हूँ।
नहीं.
हाँ
हा का आता वरती चालले बरं का चहा घेऊन, कारण काम आपलं तिकडं पडायला चाललेलं आहे.
बस ये इतने बनाओगे
तेव्हा चहा वर चाललाय बरं का आता. तेव्हा
वो तो थोड़ा स्पीड में चल रहा है।
आराम से आराम से.
और सीमेंट पड़ेगी उसमें।
और सीमेंट पडणार आहे, राहू दे राहू दे राहू दे, और सीमेंट आराम से. देख ले वो ला वो भी बिजली का लाइट का.
भीती पण नाही भाई.
हे का इकडं काम चालू आहे. कामात इथं पण चालू आहेत बघा आतमध्ये. हे बघा फाटी रे, हे बघा पाणी लावलेले, पाणी घ्यायचं काम चाललंय इथं. आणि ती वरती गेली चहा घेऊन. आता चहा कुठं नेला तिने दाखवते तुम्हाला मी. चहा कुठं नेलाय हे बघा. हे बघा दिसलं का?
नहीं लिया तो दे गई कि
त्या का चहा घेऊन आली. हो का हो का हो का चहा देते.
वो पीछे चावल धरे हैं और ब्रेड धरे हैं।
हे का
कुलदीप
चावल खा ले अपने उधर के।
हे का
कुलदीप निपटा देगा उनको।
हे का कारण हे जे आहे ना प्लास्टर चाललंय करायचं.
कुलदीप खा लेगा, थोड़ा धरा रहेगा तो ठीक नहीं ना।
हा का दिसलं का? हा का
सरिता तेरी ड्यूटी है या
कुलदीप ने कहा दोनों को ब्रेड खा ली।
हा का तिथं प्लास्टर चालले आपल्या.
इनकी इनकी ना मांगे मैंने।
ह्या का हे भितळाचं हे भिंतीचं प्लास्टर चालू आहे. तर इकडं चहा पात पोचवलाय.
कुलदीप निपटा देगा बोल और ना खाया जाए दोनों को वो, वो मंगाओ।
हा का हे का
चाय
चाय. <laughs>
चाय का टाइम हो गया है।
हा
ब्रेड में ब्रेड चलेगी।
चहायचं टाइम झालेला आहे.
आगे ना हूँ भाई अगड़े बैठेगा।
चहा दाखवतोय मिस्त्री, म्हणतोय घ्या चहा. चला अजून तिकडे दाखवते तुम्हाला पुढं पुढं पण दाखवते. आपलं ते पूर्ण झालेलं आहे प्लास्टरचं. हे बघा एवढं लागलं बघा अजून मसाला. हे बघा हे झालं पूर्ण झालं का नाही हे? आता तिकडे लागल्यात भिंतीला, तर हे पूर्ण झालेलं आहे. ठीक आहे. तर चला असेच कामं काय असतील कसं असेल ते तुम्हाला मी अपडेट रोजच्या रोज दाखवत राहील. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी चहा प्यायला या, घ्या सगळ्यांनी काळजी. बघा कामं असे चालल्यात जोरात मस्त. चला बघा मस्त कामं चालल्यात. आज काय सहा वाजले तरी माझा व्हिडिओ चालू आहे, कारण इथं प्लास्टर चाललंय आपलं मागच्या साईडला भिंतीला. हे काय हे प्लास्टर झालं म्हणजे मग आतमध्ये बघू. आता हे इटाच नाही सा ह्या इटा जर भेटल्या असत्या ना तर हे कामं झाली असती, हे झाकलं असतं आपलं पूर्ण. आता इटा विटा इटांमुळं राहिलं बघा. काय करायचं, इटाच नाहीत. चाललंय काम मस्तपैकी बघा. चला आता आता उद्याचं अपडेट उद्या. हां आजचा अपडेट आत्ता मी टाकते व्हिडिओ. हा.